तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, Ladki bahini योजनेची सव्वीस फेब्रुवारी, तर महत्त्वाचं म्हणजे सव्वीस फेब्रुवारी रोजीची अपडेट आता समोर आलेली आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडून ही अपडेट समोर आलेली आहे. आता बघा, सगळ्याच लाडक्या बहिणीसाठी ज्या पण बहिणी फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे आणि महत्त्वाचं म्हणजे Ladki bahini योजनेचे पैसे तर आहेतच, परंतु याच्या व्यतिरिक्त जे काही गिफ्ट आहे तर महाशिवरात्री निमित्त, तर बघा महाशिवरात्री निमित्ताचे गिफ्ट आता बहिणींना भेटणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्या रोजी, तर बघा जी काही ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे तर ती डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. महाशिवरात्री निमित्त आता सगळ्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता कधी भेटेल आणि महत्त्वाचं म्हणजे शिवरात्री निमित्ताचे जे काही गिफ्ट आहे तर ते सगळं काही तुम्हाला मी यामध्ये सांगणार आहे की काय वरून आदेश देऊन जाहीर करण्यात आलेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी डायरेक्टली जाहीर केलेलं आहे. तर बहिणींना आता महाशिवरात्री निमित्त बोनस मिळण्यासंदर्भात अपडेट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे योजनेचा हप्तासुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होईल त्या संदर्भात ऑफिशियल अपडेट आलेले आहे. तर सर्वांसाठीच हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजीची अपडेट आहे देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडून आलेली, त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पटकन आणि प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला आताच्या आता जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा, ज्यांना लाडक्या बहीण योजनेचा फेब्रुवारी हप्ता म्हणजेच आठवा हप्ता आणि बोनस पाहिजे, एक्स्ट्राचे पैसे पाहिजे आणि गिफ्ट पाहिजे अशा सर्व बहिणींना. तर बघा व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता महत्त्वाचं म्हणजे जी काही माहिती ऑफिशियल आलेली ती तुम्हाला मी टप्प्याटप्प्याने आणि स्टेप बाय स्टेप देणार आहे, त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला स्किप करून पाहू नका. डायरेक्ट जर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओला पाहिलं तेव्हाच तुमच्या लक्षात माहिती येणार आहे. आता व्हिडिओला आपण सुरू करू. आता बघा, मेन म्हणजे जो काही तुम्हाला आता हप्ता मिळणार आहे फेब्रुवारी महिन्याचा, तर महत्त्वाचं म्हणजे लक्षात घ्या हा तुमचा आठवा हप्ता आहे लाडक्या बहीण योजनेचा आणि हा जो काही आठवा हप्ता आहे तर हा सगळ्याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात अपडेट जी काही आलेली ती मी तुम्हाला आता देतो. आता महत्त्वाचं म्हणजे सगळ्या बहिणी म्हणजे कुठल्या बहिणी, अगोदर काही बहिणींना पैसे पाठवण्यात आले होते आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वच जिल्ह्यांमध्ये पैसे पाठवण्यासंदर्भात अपडेट काय आलेली आहे. आता बघा, पैसे जे काही लाडक्या बहीण योजनेचे आहे ते कोणाला भेटतील, ज्यांना अगोदर रेग्युलर हप्ते मिळालेले, ज्यांचा फॉर्म छाननी दरम्यान योग्य ठरला, ज्यांचा फॉर्म योग्य आहे छाननी दरम्यान अशा आणि ज्यांना गरजू बहिणी आहेत ज्या, त्यांनाच हा हप्ता भेटणार आहे. मी तुम्हाला बोललो आहे की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्लिअर करून दिलेलं आहे की जे काही नि या ठिकाणी निर्णय झालेला आहे तर तो निर्णय त्याच्यामध्ये निकष दिलेले आहे, पात्रता दिलेली, त्या पात्रतेमध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला पैसे भेटतील आणि तो फेब्रुवारीचा हप्ता आहे. आता महत्त्वाचं म्हणजे कोणाकोणाला भेटेल ते मी तुम्हाला सांगितलं आहे, ज्या योग्य असतील, ज्या बहिणींना रेग्युलर हप्ता भेटलेला आहे, ज्या या योजनेसाठी पात्र आहेत अशा बहिणी. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, गिफ्ट संदर्भात अपडेट काय, भरपूर बहिणींचा प्रश्न होता की सर गिफ्ट कधी भेटणार आहे आणि किती भेटणार आहे. तर बघा, लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तर त्याची जी काही अमाऊंट आहे ती पंधराशे रुपये असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर बहिणींचा असा सुद्धा प्रश्न होता की सर या ठिकाणी बोनस आणि गिफ्ट संदर्भात अपडेट काय. आता बोनस आणि गिफ्ट संदर्भात अपडेट मी तुम्हाला पुढं देतो, त्याच्या अगोदर यामध्ये काही वयाचा निकष देण्यात आलेला आहे. आता बघा, या ठिकाणी जवळपास एकवीस ते तीस वयाच्या दरम्यान जर तुमचं वय असेल माता बहिणींनो तर तुम्हाला पंधराशे रुपये दिले जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं वय तीस ते पंचेचाळीस वर्षांच्या दरम्यान असेल तर तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहेत अशी अपडेट आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर पंचेचाळीस आणि पासष्टच्या दरम्यान तुमची वयोमर्यादा असेल तर तुम्हाला तीन हजार रुपये प्रति महिन्याला दिले जाणार आहे. आणि आता तुमच्या बँक खात्यामध्ये ते उद्या सकाळी आठ वाजता थेट आठ वाजता डिपॉझिट होतील अशी अपडेट समोर आलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे सगळ्याच बहिणींच्या खात्यात जमा होतील का, ही अपडेट काय. आता बघा, ज्या बहिणींनी फॉर्म भरून त्यांना अगोदर रेग्युलर हप्ते मिळालेले आहेत आणि ज्यांना या ठिकाणी छाननी दरम्यान तुमचा फॉर्म योग्य ठरला अशाच बहिणींना हा हप्ता मिळणार आहे. तर आठ वाजता उद्या ठीक सव्वीस फेब्रुवारी रोजी महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींना, आता बघा दहा लाख बहिणींना बटन दाबून दहा लाख बहिणींना हप्ता पाठवण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये कुठलाच जिल्हा असं नाही आहे की तुम्हाला या ठिकाणी ठराविक जिल्हे दिलेले, समजा या ठिकाणी नागपूर, त्याच्यानंतर मुंबई, ठाणे किंवा या ठिकाणी जळगाव असो किंवा छत्रपती संभाजीनगर अशा जिल्हे, म्हणजे असं ठराविक जिल्हे नाही आहे, पैसा पाठवण्यात आलेला आहे. तो कुठल्या पण जिल्ह्यामध्ये तुम्ही असू द्या, तुम्हाला तो पैसा येईल म्हणजे येईल. तर ठीक आठ वाजता तुमच्या बँक खात्यामध्ये सव्वीस फेब्रुवारी रोजी लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे फेब्रुवारी महिन्याचा तो क्रेडिट केला जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्याच जिल्ह्यांमध्ये सगळ्याच माता बहिणींच्या बँक खात्यात. आणि महत्त्वाचं म्हणजे महाशिवरात्रीचं जे काही तुम्हाला गिफ्ट आहे तर ते कोणाकोणाला भेटल आणि बोनस कोणाकोणाला भेटल. आता बघा, बोनसचा जो काही पैसा आहे, बोनस संदर्भात जे काही आपल्या महिला व बालविकास मंत्री आहेत, महिला व या ठिकाणी बालविकास व महिला विकास मंत्री आदितीताई तटकरे, तर यांनीच क्लिअर की करून दिलेलं आहे की बोनस संदर्भात कुठलीही घोषणा केलेली नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बोनस तुम्हाला दिलं जाणार आहे किंवा नाही त्या संदर्भात अपडेट नाही आहे. मात्र तुम्हाला मोबाईल फोन गिफ्ट देण्यासंदर्भात अपडेट होती. तुम्हाला बोनससाठी फॉर्म कसा भरायचा, काय भरायचं असं सुद्धा बहिणींचा प्रश्न होता की सर बोनस भेटणार आहे किंवा या ठिकाणी गिफ्ट भेटणार आहे, त्याच्यासाठी फॉर्म कसा भरायचा. आता याचा आणि फॉर्मचा काही संबंध नाही आहे. तुम्ही योजनेचा फॉर्म भरलेला आहे त्याच्यामार्फत तुम्हाला पैसे भेटतील.
बोनस असो किंवा गिफ्ट असो, त्या संदर्भात कुठलीही घोषणा करण्यात आलेली नाही आहे. तुम्हाला गिफ्ट म्हणजे तुमच्यासाठी महाशिवरात्रीचं जे काही गिफ्ट आहे तर ते तुम्हाला काय भेटणार आहे आता महत्त्वाचं म्हणजे तो म्हणजे तुमच्या लाडक्या बहीण योजनेचा हप्ता सव्वीस फेब्रुवारी रोजी तुम्हाला भेटेल. तर हेच महाशिवरात्रीचं बोनस तुमच्यासाठी आहे. काही बहिणींना पंधराशे रुपये येतील, काही बहिणींना तीन हजार येतील आणि काहींना पाच हजार रुपये येतील. तुमचे जर मागचे हप्ते बाकी असतील तर ते तुम्हाला टोटल या महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये येऊन जातील. तर हेच तुमच्यासाठी गिफ्ट आहे. महाशिवरात्रीचं गिफ्ट म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा हप्ता तुमचे मागचे जर बाकी असतील तर सगळे तुम्हाला टोटल तीन हजार असो, साडेचार हजार असो, सहा हजार असो तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होऊन जातील. डबल डबल तुम्हाला पैसे भेटणार आहेत. आता सर्व काही तुमच्या लक्षात आला असेल. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा काही नशीन समजलेलं, तुम्हाला किती हप्ते भेटले किंवा तुम्हाला हप्ता आला नाही किंवा काय, तर कमेंटमध्ये विचारा. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करत चला. तुम्हाला योजनेशी संबंधित संपूर्ण अपडेटी, Ladki bahini योजनेशी संबंधित संपूर्ण अपडेटी आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे चॅनलला पटकन आणि प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर I hope video लक्षात आला असेल. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.